सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त गीत गात आहे की मृत्यूशय्येवर पडलेले असताना त्यांचा जीव कंठाशी येऊन गुंतलेला आहे आणि रामजी सुभेदार बाबासाहेबाची आठवण करतात की माझा भीम येईल, मला भेटल आणि त्याच वेळेस मी माझा प्राण सोडील. म्हणून रामजी सुभेदार काय म्हणतात, जीव क्या व्याकुळ झालेला आहे, कंठाशी प्राण आलेले आहेत, वाट बघून थकली आशा, माझा भीम कधी येईल आणि कधी भेटेल. वाट बघून थकली आशा, आलो मी मृत्यू पदा, भीमारे भेट मला एकदा, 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 भीमारे भेट मला एकदा. रामजी सुभेदार, ओ तून सारी ममता माया, ओ तून सारी ममता माया, भार वाहता शिनली काया, भार वाहता शिनली काया. आता मी जाणार आहे माझ्यानंतर, आय माझ्या नंतर ठेव तू छाया, माझ्या नंतर ठेव तू छाया, परिवारा सर्वथा, भीमारे भेट मला एकदा, भीमारे भेट मला एकदा, भीमारे भेट मला एकदा. भीमा, रामजी सुभेदार म्हणतात की तुझं जे नामस्मरणासारखं तुझं वेड लागलेलं आहे, तू ये बाळा आणि मला भेट.
आय तुझे अखंड नाम मी घेतो, जीव जातो आणि जीव हा येतो, असं वाटतंय. आय येण्याची मग ग्वाही देतो, येण्याची मग ग्वाही देतो, मार्गी याती संपदा. भीमा रे भेट मला एकदा, भीमा रे भेट, भीमा भीमा रे भेट मला एकदा. काळ थोडा मला प्रभू दे, थोडं थांब माझ्या भीमाला, माझ्या डोळ्यानं बघू दे. काळ थोडा मला प्रभू दे, डोळे भरून भीम बघू दे. बघता बघता जीव निघू दे, बघता माझ्या भीमाला, बघता बघता जीव निघू दे, भीम माझी संपदा. भीमा रे भेट मला एकदा, भीमा रे भेट मला एकदा, भीमा रे भेट मला एकदा. म्हणून तू काय येईना भीमा, भीमराया तू राहा सुखात. रामजीच्या मुखामध्ये हे शब्द, भीमराया तू राहा सुखात, शेवटचे हे शब्द मुखात. सूर्यकांता महाभूतात, सूर्यकांता महाभूतात, विलीन झाला सदा भीमा. भेट मला एकदा भीमा रे, भेट मला एकदा भीमा रे, भेट मला एकदा. वाट बघूनी थकली आशा, वाट बघूनी थकली आशा, आलो मी मृत्यू पदा. भीमा रे भेट मला एकदा, भीमा रे भेट मला एकदा, भीमा रे भेट मला एकदा.